नमस्कार. आज आपण अतिशय साधी सोपी आणि अगदी घरगुती साहित्यात बनणारी अशी ही रेसिपी पाहणार आहोत. तर ही आहे मुगाच्या डाळीची कोरडी भाजी. तर यासाठी आपण एक लोखंडी कढई घेतली आहे आणि त्यामध्ये तेल घालून घेतलेलं आहे. आणि या ठिकाणी हे सगळं जे साहित्य मी दाखवलेलं आहे तर हे फोडणीचं साहित्य मी त्यामध्ये टाकून घेतलेलं आहे, कारण की माझा कॅमेरा त्यावेळेला ऑफ होता आणि माझं लक्ष नव्हतं. पण सुरुवातीलाही तुम्हाला ते फोडणीचं साहित्य दाखवलं आहे आणि लिहिलेलंसुद्धा आहे की नेहमीसारखं आपलं मोहरी, जिरं, सोप, ओवा, त्यानंतर कढीपत्ता, हिरवी मिरची आणि सुक्या दोन लाल मिरच्या आणि त्याचसोबत आपण आता हिंग टाकून घेतलेलं आहे. आणि त्यानंतर लसूण आणि अद्रकची पेस्ट टाकून आपण तिला छानपैकी परतून घेणार आहोत. माझ्या घरी या रेसिपीसोबत मी नेहमी कढी बनवत असते, कढी आणि मोकळी मुगाची डाळ. तर ह्या मुगाच्या डाळीला आपल्याकडे काय म्हणतात ते मला नक्की कमेंट करून कळवा. आम्ही मोकळी मुगाची डाळ किंवा खानदेशात सातळलेली मुगाची डाळ किंवा कोरडी मुगाची डाळ, सुकी मुगाची डाळ असं त्याला म्हणतात. तर आपण आता या ठिकाणी कोरडे मसाले यामध्ये टाकून घेणार आहोत. तर मी थोडी अर्धा चमचा हळद, त्यानंतर एक चमचा कांदा लसूण मसाला आणि आता दोन चमचे आपण धणे पूड जी आहे तर ती घालून घेतलेली आहे. आणि हे कोरडे मसाले आपल्याला छान परतून घ्यायचे आहे. त्यानंतर आपण कसुरी मेथी या ठिकाणी टाकून घेतलेली आहे. आणि आपण जे तीन चार तास मुगाची डाळ भिजत घातलेली होती, म्हणजे मी एक वाटी मुगाची डाळ या ठिकाणी घेतलेली आहे, तर ती भिजवलेली मुगाची डाळ आपण आता या ठिकाणी टाकून घेत आहोत आणि हिला छान आपल्याला परतून घ्यायचं आहे. आणि पूर्ण मसाल्यांमध्ये ती परतून झाल्यानंतर आपल्याला त्यामध्ये थोडं मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ घालून या ठिकाणी आपण थोडं आता आमचूर पावडर टाकणार आहोत. आणि आमचूर पावडर टाकल्यानंतर आपल्याला ही छान परतून घ्यायची आहे आणि त्यावर झाकण ठेवून घ्यायचं आहे.
कारण सध्या आपल्याला याच्यात पाणी टाकायचं नाही, कारण आपली मुगाची डाळ ही भिजवलेली आहे. आपल्याला जसं आवश्यक वाटेल त्यानुसार आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे. अगदी खूप जास्तही शिजवायची नाही आहे, तर थोडाफार मुगाच्या डाळीचा दाणा यामध्ये दिसला पाहिजे आणि डाळ तर शिजली पाहिजे, म्हणजे अगदी मोकळी फडफडीतसुद्धा ही डाळ व्हायला नको. या पद्धतीने आपल्याला ही मुगाची डाळ शिजवून घ्यायची आहे. तर आता या ठिकाणी मला वाटत आहे आवश्यक, त्यामुळे थोडंसं पाणी यामध्ये घालून घेतलेलं आहे आणि छान आपण आता ते झाकण ठेवून शिजवून घेणार आहोत. जेव्हा कधी आपल्या घरी भाजी वगैरे नसेल तर त्यावेळेला आपण ही डाळ नक्की करू शकतो. आणि ही डाळ म्हणजे खूप आपल्या फायद्याची आहे. यामुळे पाचनतंत्र सुधारते, वजन नियंत्रित राहते, त्याचसोबत एनि एनिमियापासूनसुद्धा ही आपला बचाव करते आणि हार्ट आणि शुगरसाठी सुद्धा ही खूप चांगली असते. यामध्ये फायबर, प्रोटीन, पोटॅशियम, मॅग्नेशियम, त्याचसोबत कॅल्शियम आणि अँटीऑक्सिडंटही भरपूर असते. आजारी माणसालासुद्धा हे पाचक असल्यामुळे आपण ही मुगाची डाळ देत असतो. तर मध्ये जास्त मसाले वगैरे आपण टाकत नाही आणि थोडीशी ती पातळ अशी मुगाची डाळ करत असतो. तर या ठिकाणी आपण पाहू शकता की सुंदर अशी आपली ही मुगाची डाळ शिजलेली आहे आणि सगळ्यात शेवटी आपण थोडीशी साखर त्यामध्ये घालून घेतलेली आहे, कारण आपण आमचूर पावडरसुद्धा यामध्ये घातलेली आहे. आणि आता थोडीशी एक वाफ आणल्यानंतर आपली ही मुगाची डाळ जी आहे तर ही तयार आहे. वरून आपण कोथिंबीर टाकून घेतलेली आहे आणि आता ही वाढण्यासाठी तयार आहे. अशी माझी ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर तिला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. आणि त्याचसोबत माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन नक्की दाबा, त्यामुळे नवीन जे व्हिडिओ येतील तर त्याचं नोटिफिकेशन आपल्यापर्यंत लवकर पोहोचेल. धन्यवाद.